नमस्कार मित्रांनो, आमची गावची नदी बघा मित्रांनो, किती भरून होवलेलं आहे मित्रांनो. आता थोडकंच कमी राहिलं मित्रांनो पुलावरून जायला पाणी. बघा मित्रांनो, खूप पाऊस पडत आहे आमच्या इकडं, त्याच्यामुळं बाहेर कुठं जाऊ नका, कुठं फिरायला जाऊ नका. बघा हो का, शेता शेताने घुसले मित्रांनो पाणी. सोयाबीनचं तर पुरा वाटोळं झालं आहे, खूप वाटोळं झालं मित्रांनो शेतकऱ्याचं. सोयाबीनमध्ये हो का राणा रानाने पाणी हो का कसं घुसले बघा. आता सोयाबीन तर पुरा वाहून गेले मित्रांनो. आता लय अवघड आहे शेतकऱ्याचं, नदीच्या कडच्या शेतकऱ्याचं. सरकारने लवकरच्या लवकर मदत करावं शेतकऱ्यांना. बघा मित्रांनो, हो का फुलाच्या बरोबर पाणी चाललंय बघा, थोडंच कमी आहे फुलाला वरून जायला. बघा आमची गावची नदी. लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, हे सोयाबीनचं शेत आहे बघा. बघा पुरा शेतामध्ये पाणी उभारलं मित्रांनो. असं पाणी उभारल्यावर शेत सगळं नुकसान झाले.